विटा लेडीज बिझनेस असोसिएशनच्या उन्हाळी प्रदर्शनास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. विटा लेडीज बिझनेस असोसिएशनच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त विटा इथं भव्य उन्हाळी प्रदर्शन व विक्रीचे स्टॉल आले. सूर्या मॉल विटा हे प्रदर्शन भरवण्यात आलं असून याला ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. या प्रदर्शनात महिलांनी स्वतः तयार केलेले एक से एक बडकर आयटम पाहावयास मिळाले. विटा लेडीज बिझनेस असोसिएशनच्या वतीनं दरवर्षी हे प्रदर्शन भरवण्यात येते. या प्रदर्शनात अनेक स्टॉलचा सहभाग असतो. यामध्ये कोरियन स्टाईल ड्रेस आणि टॉप, कॉटन साडीज आणि कुर्ती, बॉडी चेकअप, वन ग्रॅम दागिने, घरगुती बेकरी आणि उन्हाळी पदार्थ, कोल्हापुरी मसाले, ऑर्गॅनिक सौंदर्य प्रसाधने, परफ्यूम, मातीची भांडी, पुस्तके, वह्या, शालेय वस्तू, घाण्याचे तेल, ज्यूटचे साहित्य, इलेक्ट्रिकल बाईक, मोबाईल, फर्निचर खरेदी करण्याची संधी लेडीज बिझनेस असोसिएशनच्या ॲडव्होकेट शाहीन तारळेकर व प्रतिभा दबडे यांनी उपलब्ध करून दिली आहे. याबद्दल अनेकांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे.
अकरावे एक्झिबिशन घेत असताना खरोखर खूप आनंद होतोय की पहिल्यांदाच यावेळी एक्झिबिशन मध्ये आम्ही रक्तदान शिबिर आणि मोफत डोळे तपासणी ठेवली. त्याचबरोबर अं, इतक्या व्हरायटी, टोटल आपण साठ स्टॉल लावलेले आहेत. फूड स्टॉल असेल, कपडे असेल, मसाले, मातीची भांडी, साड्या, इतक्या सगळ्या व्हरायटी. आणि खरं तर मला तुम्हा सर्वांचा आभार मानायचे की जो अं, दोन दिवसामध्ये तुम्ही जो प्रतिसाद दिलाय अं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अजूनही काही लोक राहिले असेल तर आज शेवटचा दिवस आहे, येऊन जावा तुम्ही. आणि बाहेरची लोक जे आटपाडी, अं, कोल्हापूर, किर्लोस्करवाडी, कवठे महांकाळ, सांगली, कोल्हापूर, पुण्यातून स्टॉल धारक आलेले आहेत, त्या सर्वांचं आणि विट्यातून जे आहेत त्या सगळ्यांचं मनापासून आभार.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
विटा लाईव्ह news channel.